मित्रांनो, जाती जमाती याच्यावरती महाराष्ट्रात सुद्धा गदारोळ चालू आहे, अवघ्या भारतात गदारोळ चालू आहे आणि संसदेमध्ये सुद्धा गदारोळ चालू आहे. आणि जातीविषयक जो अजेंडा घेऊन आले ते राहुल गांधी, त्यांनी आता नुकत्याच संसदेमध्ये जो सत्र चालू आहे, जो कालावधी सुरू आहे, त्या सत्रामध्ये त्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांनी ही गोष्ट अगदी प्रखरतेने मांडली आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, जाती जमाती याच्यावरती महाराष्ट्रात सुद्धा गदारोळ चालू आहे, अवघ्या भारतात गदारोळ चालू आहे आणि संसदेमध्ये सुद्धा गदारोळ चालू आहे. आणि जातीविषयक जो अजेंडा घेऊन आले ते राहुल गांधी, त्यांनी आता नुकत्याच संसदेमध्ये जो सत्र चालू आहे, जो कालावधी सुरू आहे, त्या सत्रामध्ये त्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांनी ही गोष्ट अगदी प्रखरतेने मांडली आहे. आणि ते म्हणाले की जाती विषयक आता जनगणना करण्याची गरज आहे आणि ती आम्ही करून घेणारच, ती आम्ही करून घेणारच. हा त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. हा त्यांचा एक मुद्दा आहे, हा त्यांचा एक अजेंडा आहे. मित्रांनो, याच्यावरती ज्यावेळी चर्चा होत होती त्या चर्चेमध्ये अनुराग ठाकूर यांनी एक वक्तव्य केलं. ते काय म्हणाले की ज्याची ज्याला जात माहिती नाही आहे, अशी एक व्यक्ती आहे की ज्याची त्याला जात माहिती नाही, ती व्यक्ती काय म्हणते आहे तर जातींच्या काय करायला पाहिजे, जनगणना केली पाहिजे, जातीविषयक जनगणना केली पाहिजे, अशी ती मागणी करते. आणि ही मिरची बरोबर राहुल गांधी किंवा खान यांना झोंबली. त्याच्यावरती अखिलेश यादवसुद्धा यांनीसुद्धा वक्तव्य केलं. मित्रांनो, लक्षात घ्या, आता अशी गोष्ट आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. मग आता जातीविषयक जर आपल्याला जनगणना आणायची असेल तर ती जनगणना प्रत्येक त्या हिंदूमधील जातीचा उल्लेख करणं गरजेचं आहे, त्याला ती विचारणं गरजेचं आहे त्या हिंदूंना. मित्रांनो लक्षात घ्या, ही जातीची जनगणना ही फक्त हिंदूमध्ये केली जाते.
मुसलमानामध्ये नव्हे, मुसलमानांमध्ये तर 72 जाती आहेत, 72 फिरके आहेत, तरीसुद्धा मुसलमानांना ह्या महत्त्वाच्या गोष्टीमध्ये आणलं जात नाही आहे, त्यांच्या जातीचा उल्लेख केला जात नाही आहे. इतकी महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो जातीविषयक, तरीसुद्धा मुसलमानांना त्यांच्यात आणलं जात नाही आहे, ना ख्रिश्चनांना आणलं जाते, ना शिखांना आणलं जाते, ना बौद्धांना आणलं जाते. कारण मित्रांनो आता बौद्ध, शीख, ख्रिश्चन आणि मुसलमान यांच्यामध्ये सुद्धा जाती आहेत. पिछडे, अतिपिछडे, दलित, मागासवर्गीय अशा जाती त्यांच्यामध्ये सुद्धा निर्माण झालेल्या आहेत आणि त्याचा उल्लेख वारंवार होतोय. पण हिंदू ह्या हिंदूंना सोडून, हिंदू धर्माला सोडून कुठल्याही धर्माचा उल्लेख केला जात नाही आहे. मग आता इतका पोटात पोटशूळ उठलेलं आहे कोणाला, तर राहुलजींना. तो पोटशूळ आपण त्यांचा हे केलं पाहिजे, शम्य केलं पाहिजे, त्याच्यावरती उपचार करणं गरजेचं आहे. मग त्यांचीसुद्धा जात पडताळून पाहणे गरजेचं आहे. कारण काय आहे, ते जानवं धारण करणारे ब्राह्मण आहेत, जनेऊधारी ब्राह्मण. मित्रांनो लक्षात घ्या, कारण त्यांचा उल्लेख त्यांच्याच कार्यकर्त्यांनी, त्यांच्याच नेत्यांनी आणि त्यांनी स्वतःही, मी ब्राह्मण आहे, ब्राह्मण आहे. ब्राह्मण म्हणजे हिंदू झाला मित्रांनो, कारण हिंदूंमध्येच ब्राह्मण ह्या जातीचा उल्लेख केला जातो. मग राहुल गांधी हे ब्राह्मण आहेत की नाही ह्याचीसुद्धा पडताळणी करणं गरजेचं आहे. मग त्यांची नोंद शोधणेसुद्धा गरजेचं आहे. खरोखर तो ब्राह्मण आहे की पिछडा आहे, OBC आहेत की दलित आहे, मागासवर्गीय आहे, कोण आहे? जर आपल्याला पडताळणी करायची आहे तर त्याची नोंदसुद्धा घेणं गरजेची आहे. त्या नोंदी जर आपण बघायला गेलो तर आपल्याला इतिहासात जावं लागेल. आता माझी जर जातीची नोंद घ्यायची असेल तर मलासुद्धा इतिहास दाखवावा लागेल. हे माझ्या आजोबा पणजोबांचे हे सर्टिफिकेट आहेत, त्यांच्या ह्या नोंदी आहेत आणि त्यानुसार मी ह्या जातीचा आहे. तसाच जर आपण नोंदी शोधायला गेलो, पडताळा करायला गेलो, जर नेहरू घराण्याचं, तथाकथित नेहरू घराण्याचं, तर पहिली नेहरू घराण्यातल्या पहिलं नाव येते ते म्हणजे गंगाधर नेहरू. मित्रांनो, जर गंगाधर नेहरूंची जर पडताळा करायला गेलो तर नेहरू कोण, जवाहरलाल नेहरू यांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये त्याची नोंद केली. ते काय म्हणतायत, तर शेवटचे ते कोण होते, कोतवाल होते, दिल्लीचे कोतवाल होते. शेवटचे कोतवाल कोण, तर गंगाधर नेहरू. मग आता शेवटचे कोतवाल आहेत तर त्यांचं जर आपण नोंदी शोधायला गेलो, पडताळा करायला गेलो तर आपण कुठे जाणार? तर आपण जाणार पहिल्यांदा पोलिसांच्या, दिल्ली पोलिसाच्या वेबसाईटवर जाणार. दिल्ली पोलिसांच्या वेबसाईटवर जाणार. तर त्या वेबसाईटवर गेल्यानंतरसुद्धा तिची नोंद मिळत नाही आहे. गंगाधर नेहरूंची तिथे नोंद मिळत नाही आहे, तिचे ते शेवटचे कोतवाल होते म्हणून. मित्रांनो लक्षात घ्या. त्यानंतर आपण पडताळा करायला कुठे जाणार? तर नॅशनल आर्काइव्हजमध्ये जाणार. तर नॅशनल आर्काइव्हजमध्ये जाणार, जर आपण तिथले दस्तावेज शोधले, त्यांची पडताळा केला तर त्या पडताळ्यामध्ये एक गोष्ट निदर्शनात येते. तुम्ही जाऊन ते बघू शकता. पडताळा केल्यानंतर एक गोष्ट निदर्शनात येते, शेवटचा जो कोतवाल आहे दिल्लीचा, त्याचा नाम उल्लेख काय आहे? तर सय्यद मुबारक शाह खान. शेवटचे कोतवालाचं जे नाम उल्लेख आहे ते काय आहे? सय्यद मुबारक शाह खान. तिथे गंगाधर नेहरू नाही आहे मित्रांनो. मग एकतर गंगाधर नेहरू हे सय्यद मुबारक खान असू शकतात, म्हणजे शेवटचे कोतवाल असतील तर. आता मी म्हणत नाही आहे, शेवटचे कोतवाल तर जवाहरलाल नेहरू म्हणतायत, त्यांच्या आत्मचरित्रामध्ये ते लिहिलेलं आहे. मग ते कोण असू शकतात? तर नोंदणीनुसार सय्यद मुबारक अली शाह खान. कारण हे दस्तावेज कधीचे आहेत? 1857चे. मित्रांनो लक्षात घ्या, 1857 साली त्याची ही नोंद आहे. आणि त्याच काळामध्ये या सय्यद मुबारक खान शाह खानने एक आदेश काढला होता. त्यांचं एक पत्र होतं त्यांच्या हस्तलिखीमध्ये. ते पत्रसुद्धा मी टाकतोय बघा, स्क्रीनवर टाकतोय, ते बघा. ते पत्र उर्दूमध्ये आहे आणि त्या उर्दूमध्ये लिहिलेल्या पत्रामध्ये, त्या आदेशामध्ये आदेश दिला आहे. त्या आदेश महत्त्वाचा नाही आहे माझ्या आपल्यासाठी, आता जात महत्त्वाची आहे, धर्म महत्त्वाचा आहे आणि त्याची नोंद महत्त्वाची आहे. त्या आदेशाच्या खाली एक सही आहे, हस्ताक्षर आहे. ते हस्ताक्षर कोणाचं आहे? तर सय्यद मुबारक शाह खान यांचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही ते पत्र पाहिलं असाल स्क्रीनवरती. मित्रांनो त्यानंतर आणखीन एक जागा आहे, आपल्याला जर ह्याची पडताळणी करायची असेल, त्याची नोंद मिळवायची असेल तर लास्ट मोगल असं एक पुस्तक आहे, लास्ट मोगल. ते पुस्तक तुम्ही खरेदी करून पाहू शकता, ते वाचू शकता.
त्याच्यामध्ये एक नोंद आहे, त्याच्यामध्ये सुद्धा 1857ची नोंद आहे, शेवटचा कोतवाल. आता शेवटचे कोतवाल कोण आहेत तर त्या जागीसुद्धा हेच नाव आहे. तर कोणतं आहे? सय्यद मुबारक शाह खान. मित्रांनो, शेवटचे जे कोतवाल आहेत ते कोण आहेत? सय्यद मुबारक शाह खान. ही नोंदसुद्धा कुठे आहे तर मोगल, लास्ट मोगल या पुस्तकामध्ये आहे. मित्रांनो लक्षात घ्या, याचा अर्थ काय होतो? मी तीन ठिकाणी सांगितलं. एकतर कुठे दिल्ली पोलिसांच्या वेबसाईटवरती त्याची नोंद नाही आहे. म्हणजे कोणाची नोंद नाही आहे तर गंगाधर नेहरूंची नोंद नाही आहे, ना त्या नॅशनल आर्काइव्हच्या दस्तावेजांमध्ये आहे. आणि तो ऑथेंटिक आहेत मित्रांनो, ते दस्तावेज ऑथेंटिक आहेत, त्याचा पडताळा करून तिथे त्यांचे दस्तावेज तिथे ठेवलेले आहेत, त्याच्यावरती कोणी प्रश्नचिन्ह निर्माण करू शकत नाही. पण तिथेसुद्धा नोंद नाही आहे. पण जी नोंद आहे ती कोणाची आहे? सय्यद मुबारक शाह खान यांची आहे, शेवटचे कोतवाल म्हणून. आणि एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ह्या शेवटच्या कोतवालांच्या अगोदर पूर्व कोतवाल, त्यांच्या अगोदरचे कोतवाल, त्यांचं नाव काय आहे? मोहिद्दीन हुसेन खान. म्हणजे शेवटचे कोतवाल व्हायच्या अगोदर एक कोतवाल होते, त्यांचं सुद्धा नाव काय? त्यांचं सुद्धा नाव काय आहे? मोहिद्दीन हुसेन खान. मोहिद्दीन हुसेन खान. मित्रांनो, याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ काय आहे म्हणजे त्याच्या पूर्व आणि अंतिम यांच्यामध्ये कुठेही गंगाधर नेहरू यांचा उल्लेख नाही आहे. मग नक्की कोण आहे गंगाधर नेहरू? ही व्यक्ती कोण आहे? जर ते शेवटचे कोतवाल असतील तर ह्या दोघांपैकी एक आहेत का? आता प्रश्न निर्माण झाला, हा एक प्रश्न निर्माण झाला ह्या दोघांपैकी, म्हणजे सय्यद मुबारक शाह खान किंवा मोहिद्दीन हुसेन खान ह्या दोघांपैकी एक आहेत का? कारण गंगाधर नेहरू म्हणून कुठे उल्लेख नाही आहे. आम्ही असं का म्हणालो? कारण त्या काळामध्ये इंग्रजांनी जे मोगलांचे अधिकारी होते त्यांची हत्या करवली होती, त्यांना जीवे मारले होते, त्यांचे खून केले होते असं म्हणायला हरकत नाही. पण त्यामधून हे दोघंजण वाचले आणि ते परागंदा झाले. हे दोघेजण म्हणजे कोण? तर सय्यद मुबारक शाह खान आणि मोहिद्दीन हुसेन खान.
ते त्यातून वाचलेत, ते परागांधा झालेत, ते पळालेत, दिल्लीमधून पळाले आणि कुठे गेले ते? काश्मीरमध्ये गेले. मित्रांनो लक्षात घ्या, काश्मीरमध्ये जिथे नेहरू सांगतात की आमचं जन्मस्थान हे काश्मीर आहे, त्या काश्मीरमध्ये नेहरूंच्या जन्मस्थानी गेले. याचा अर्थ काय मित्रांनो? आणि महत्त्वाची गोष्ट काय, त्याच्यात नोंद आहे, हे मोहिद्दीन हुसेन खान आहेत ना, हे पूर्व कोण होते? कोतवाल होते, पूर्व कोतवाल होते, म्हणजे अंतिम कोतवालाच्या पूर्व कोतवाल. त्यांच्या जर उल्लेख केला आहे, जातीचा उल्लेख केला आहे, तर कुठल्या जातीमध्ये कुठल्या ह्याच्यामध्ये होते तर लोहाक परिवार, लोहाक परिवारामधले ते, त्यांची अशी नोंद आहे, लोहाक, लोहाक. मित्रांनो सॉरी, लोहाक नाही, लोहारू, लोहारू अशी नोंद आहे त्याच्यामध्ये. मग लोहारूचं नेहरू झालं का असं म्हणावं लागेल का? लोहारू परिवारामधलं जी व्यक्ती आहे त्याचंच नेहरू झालं असं झालं का? अपभ्रंश झाला का? त्या शब्दाचा अपभ्रंश झाला का? असा एक प्रश्न निर्माण होतो. मग नक्की कोण आहेत? हा जर इतिहासाची पडताळणी आपण केली, हे जर इतिहास आपण खंगालून काढलेत, शोधून काढलेत, ढवळून काढलेत, तर आपल्याला सत्य आपल्यासमोर समोर येते. मग नक्की नेहरू हे नाव आलं कुठून? कारण जवाहरलाल नेहरू किंवा मोतीलाल नेहरू किंवा गंगाधर नेहरू यांच्या व्यतिरिक्त नेहरू हे परिवार कुठेच दिसत नाही, त्याचा नामोल्लेख कुठेच नाही, काश्मीरमध्ये नाही, पुऱ्या भारतामध्ये सुद्धा नाही आहे नेहरू परिवार. आता मी केळुसकर आहे, माझं आडनाव केळुसकर आहे, अनेक केळुसकर आहेत, अनेक जातीमध्ये सुद्धा केळुसकर आहेत. जर जातीचा आपण उल्लेख केला तर जातीमध्ये सुद्धा केळुसकर आहेत, पण आहेत केळुसकर. पण तसंच नेहरू ह्या एका परिवार म्हणजे गंगाधर नेहरू ह्या परिवाराच्या व्यतिरिक्त कुठेही या भारतामध्ये, काश्मीर सोडाच, या भारतामध्ये कुठेही नामोल्लेख नाही आहे नेहरू या आडनावाचा. मग याचा अर्थ काय झाला? लोहारू, लोहारू या शब्दाचा अपभ्रंश झाला का, अशी मी एक शंका उपस्थित करतोय. आता हे शोधावं लागेल, त्याची पडताळणी करावी लागतील आणि जगासमोर आणावं लागेल. कारण मित्रांनो, हे जे राहुल गांधीचे आजोबा आहेत, राहुल गांधीचे आजोबा म्हणजे इंदिरा गांधीचे पती फिरोज खान. मग या फिरोज खानचे गांधी कसे झालेत याचाही पडताळा करावा लागेल. म्हणजे फक्त नाव बदललं म्हणजे ती जात बदलते का, धर्म बदलतो का? तर नाही मित्रांनो, फक्त नाव बदललं तर त्याची जात बदलत नाही आणि धर्मही बदलत नाही. त्यांनी हिंदू धर्म स्वीकारला का? नाही मित्रांनो, फक्त नामकरण झालं त्यांचं. त्यांनी तो हिंदू धर्म नाही स्वीकारला फिरोज खान यांनी, धर्म परिवर्तन नाही केला मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये ते आलेच नाहीत. मग असं असताना जर फिरोज खान यांचे नातू स्वतःला गांधी म्हणवत असतील, आता हे गांधीसुद्धा नाव मोहनदास करमचंद गांधी यांच्याकडून मिळालेलं आहे आणि मोहनदास करमचंद गांधी हे सुद्धा हिंदू आहेत की नाही याच्यावरही प्रश्न आहे. त्यांचा इतिहास पडताळून पाहायला पाहिजे, कारण असे दस्तावेज आहेत हा मोहनदास करमचंद गांधी यांच्या बाबतीत की ते हिंदू नव्हतेच, ते हिंदू नव्हतेच, कधीच हिंदू नव्हते. असो, हा विषय वेगळा आहे मित्रांनो. पण ते गांधी हे नावसुद्धा हे कसं आहे, उष्ण नाव दिलेलं आहे, तात्पुरतं नाव होतं. ह्या धर्मामध्ये जर आले असते फिरोज खान जर या धर्मामध्ये आले असते, त्यांनी हा धर्म स्वीकारला असता तर एका वेळी आपण मान्य केलं असतं की ते हिंदू झालेत. पण तशीसुद्धा घटना नाही आहे, तसासुद्धा इतिहास सांगत नाही आहे. मग फक्त नाव बदललं म्हणजे जसं आता या उत्तर प्रदेशामध्ये जे हॉटेल आहे, दुकान आहेत, त्याच्यामध्ये धंदा करणारा, व्यवसाय करणारा मुसलमान आहेत आणि नाव कशाची आहेत, हिंदूंची नावं दिली आहेत, हिंदू देवी देवतांची नावं दिलेली आहेत. म्हणजे असाच हा फ्रॉड आहे का? फ्रॉड असाच आहे का? दिशाभूल अशीच केली आहे का? संभ्रमित असंच केलं आहे का? म्हणजे खोटा बोला आणि रेटून बोला, खोटं बोला रेटून बोला, ही अशीच गोष्ट घडते आहे का? हिंदूंना भ्रमित केले जाते, हिंदूंची दिशाभूल केली जाते. म्हणजे मुसलमान कोण आहे, तो व्यावसायिक कोण आहे, तो धंदा करणारा कोण आहे, तर मुसलमान आहे. मग तिथे तो मक्का मदिना लावत नाही आहे, तो काय लिहित आहे, वैष्णव, वैष्णव देवी धाबा. हा खोटेपणा कशाला, हा लबाडीपणा कशाला? म्हणजे आपलं अस्तित्व लपवून, म्हणजे हे काय झालं आहे, नाम जेहाद. आता ह्याला मी एक नाव दिलं, नाव जेहाद, नाम जेहाद. हा नाम जेहाद चालू आहे मित्रांनो. हा काय चालू आहे, नाम जेहाद. मित्रांनो आणखीन एक गोष्ट सांगायची राहून गेली, ती एक गोष्ट काय आहे, तर आत्मचरित्रामध्ये त्या पुस्तकामध्ये, नेहरूंच्या पुस्तकामध्ये एक तस्वीर आहे, एक फोटो आहे.
एक स्थिरचित्र आहे. ते स्थिरचित्र, ते तस्वीर, तो फोटो कोणाचा आहे तर गंगाधर नेहरूंचा आहे. गंगाधर नेहरूंचा आहे. ते कशा स्वरूपात आहे ते बघा, त्याचं स्वरूप बघा. ते चित्र बोलतं आहे, काय बोलतंय, काय सांगते, आपली काय जात सांगते, आपला काय धर्म सांगते, तुम्हीच ओळखा आणि तुम्हीच ठरवा. तो बघा मी स्क्रीनवर टाकलेला आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि हे मी नाही सांगत आहे, हे कोण सांगतायत? जवाहरलाल नेहरू सांगतायत. आणि जवाहरलाल नेहरूनेच म्हटलं आहे की अंतिम कोण आहेत? कोतवाल त्यांचे आजोबा होते. आता अंतिम कोतवाल, सॉरी हां, आजोबा होते. मग अंतिम कोतवाल जे होते तर जे त्यांचे आजोबा असतील, मग नावं जेहाद करायची काय गरज आहे? गंगाधर नेहरू लावायची काय गरज आहे? आता नाव जेहाद आहे की काय आहे हे आता तुम्ही ठरवा. आता तुम्हाला काय वाटते, तुमचं काय मत आहे? एवढे पुरावे मी तुमच्यासमोर ठेवलेले आहेत, त्या पुराव्यानुसार तुम्हाला काय वाटते? राहुल खान आहेत, राहुल गांधी आहेत की आणखीन अन्य कोण आहेत? त्यांची मातोश्री तर इटलीवाली आहे, ईसाई आहेत त्या. त्यांच्या भगिनी तर वाड्रा आहेत, ईसाई आहेत त्या. मग नक्की कोण आहेत? मुसलमान आहेत, हिंदू आहेत की ईसाई आहेत, ख्रिश्चन आहेत की अन्य कोण आहेत? मित्रांनो, ते तथाकथित हिंदू आहेत, तथाकथित मुसलमान आहेत, तथाकथित ख्रिश्चन आहेत. कारण धर्म एकच आहे, तो म्हणजे सनातन. सनातनी ते मुळीच नाही आहेत, कारण विज्ञानानुसार ते चालतच नाही आहेत, विज्ञानाला ते मानतच नाही आहेत, कारण त्यांनी सनातन धर्माला नाकारलेलं आहे. कारण सनातन धर्म हा विज्ञानावरती आधारित आहे. आता तुम्ही ठरवा, राहुल खान आहेत, राहुल गांधी आहेत की आणखीन अन्य कोण आहेत? वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.